राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, त्यानंतर महाराष्ट्रामधली जनभावना जी आहे ती अतिशय क्षुब्ध झालेली आहे आणि याचा फटका महायुतीच्या सरकारला निश्चितपणे बसणार, त्यामुळे तो रोष निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये विद्यमान महायुतीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांनी माफी मागितली. इतकंच नाही, त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीने आज मूक आंदोलन सुरू ठेवलेलं आहे त्या घटनेच्या निषेधार्थ. आणि त्याही पुढे जाऊन अजितदादा पवार यांच्याकडून त्या पुतळा उभारणी संदर्भात झालेला जो भ्रष्टाचार आहे त्याची चौकशी झाली पाहिजे, कडक शासन झालं पाहिजे, अशी थेट भूमिका मांडलेली आहे. इतकंच नाही, नारायण राणे केसरकर यांनी केलेल्या वक्तव्यांबद्दल भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेनेने निषेध केला पाहिजे असं देखील म्हटलेलं आहे. एकूणच अजितदादा पवार हे आता नेमके कुणाचे असा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. आता संकटात संधी शोधायची असते, राजकारणी तर त्यामध्ये अतिशय अग्रेसर असतात. आता शरद पवारांची तुतारी वाजवणार अजितदादा असं म्हटलं जात आहे, त्याविषयी आपण बोललेलो आहोत. त्याचे कारण अनेक कारण आहेत, राजकीय कारण आहेत. आता त्यासंबंधी भरपूर चर्चा सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये मातोश्री बंगल्यावर शरद पवार जातात, तिथं पत्रकार परिषदेमध्ये सांगतात की या सरकारला जोडे मारले पाहिजे. मग आता त्या जोड्याच्या भीतीने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बोललेले आहेत की त्यांची जी काही राजकीय अडचण झालेली महायुतीमध्ये, त्यामुळे त्यांनी हे धोरण पत्करलेलं आहे की आपण सत्तेमध्ये जरी असलो तरी आपण आंदोलन करायचं आहे. कारण त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह का आहे? कारण की देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत की विरोधकांनी या दुर्दैवी घटनेचं राजकारण करू नये. आता मात्र अजितदादा पवार यांचाच पक्ष आंदोलन करतोय, त्याबद्दल आता फडणवीस बोलणार काय याची चर्चा सध्या सुरू आहे आणि आपण त्याच संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो, एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून अतिशय तटस्थपणे. आता बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मर्जीतील जयदीप आपटे नावाचा युवक शिल्पकार, त्याला ते काम दिलं गेलं.
त्या आपटे या शिल्पकाराने एका सनातन प्रभात या दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं सांगितलेलं होतं. काय सांगितलेलं होतं की अशा प्रकारे अठ्ठावीस फुटी ब्रॉन्झचा पुतळा उभा करायचा तर तीन वर्ष लागतात, परंतु तेवढा वेळ आपल्याकडे नाही. सहा महिन्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी राजकोटवर येणार आहेत नौदल दिनाच्या निमित्ताने, त्यामुळे त्याच्या आधी हा पुतळा बसला पाहिजे. आणि मग ते जे काही आग्रह होता, दबाव होता, त्याच्यामध्ये सगळं घडून आलेलं आहे. असा आरोप कोण करते तर अर्थातच विरोधक करत आहे. त्याच्यामुळे ते कुठली निविदा न काढता ते टेंडर देण्यात आलं. मग ते नौदलाने उभं केलं की राज्य सरकारने केलं की आता त्याच्यावर चर्चा भरपूर सुरू आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी असा थेट गंभीर आरोप केलेला आहे की हा भ्रष्टाचार येथे झालेला आहे, ते या भ्रष्टाचार भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे, दोषींना कडक शासन झालं पाहिजे. आणि राणे आणि केसरकर यांच्या वक्तव्याचा देखील त्यांच्या त्यांच्या पक्षांनी निषेध केला पाहिजे. आता हे बोलणं जे आहे हे प्रवक्ता बोललेला आहे. तो प्रवक्ता बोलत असताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की अजितदादा पवार यांनी माफी मागितलेली आहे, त्याच्यानंतर आम्ही त्याचा निषेध करतोय, आम्ही लोकांच्या म्हणजे लोकभावना जी आहे ती भावना तीच आमची भावना आहे आणि म्हणून आम्ही हे करतोय. हे किती जरी असलं तरी आज अजितदादा पवार यांची जी काही राजकीय अडचण झालेली आहे, एक तर विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या वाट्याला नेमक्या किती जागा येतील याच्या समोर त्यांचं म्हणजे या प्रश्नासमोर ते ते त्रस्त आहेत त्या प्रश्नामुळे. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला अक्षरशः नाकारण्यात आलं, थोडक्यात तीन चार जागा देऊन बोळवण करण्यात आले, कसे बसे आपल्या तटकरेंनी आपले आबरू वाचवले. आता विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे आहेत आणि ज्या नेत्याला मुख्यमंत्री व्हायचंय त्याच्याकडे किती आमदार असले पाहिजेत याचा विचार करा. मग त्या पद्धतीने ऐंशी ते नव्वद जागा मागितल्या महायुतीमध्ये तर त्या मिळतील का? तर त्या मिळणार नाहीत. मग करायचं काय? मग आता काहीतरी स्वतंत्र आपलं चाल खेळली पाहिजेत. म्हणून ज्येष्ठ नेते आणि संस्थापक अध्यक्ष आपल्या पक्षाचे आणि आपले काका शरद पवार यांचं बोट धरल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, हे अजितदादा पवार यांनी ओळखलेलं आहे. तसं त्यांनी आता ठरवलेलं आहे की आता आपणच तुतारी वाजवायची.
कारण baramati असो किंवा इतर पश्चिम महाराष्ट्रातले इतर मतदारसंघ असो, या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी जे काही आत्ताच जे काही फासे टाकलेले आहेत आणि अजित पवार यांच्या विरोधातले जे जेवढे राजकारणी आहेत त्या सगळ्यांना उभं करण्याचं जे चालू आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण जुळवून घेतलं पाहिजे. आपलं घोडं फार पुढं दामटण्यात अर्थ नाही, असं त्यांची जवळपास तयारी ती झालेली. फक्त प्रश्न असा आहे की आपल्या राष्ट्रवादीमधले अनेक आमदार हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीमध्ये जा जाऊ शकतात. मग त्यांना काय रोख सांगून रोखून ठेवलेलं आहे की आता आपण सगळेच बरोबर जाऊ, तुम्ही घाई करू नका, फक्त वेळ येऊ द्या. आणि त्या वेळेची अजितदादा पवार वाट पाहत आहेत. आता जसं सुरुवातीला म्हटलं की संकटात संधी असते, ती शोधायची असते. ते जे वारं वाहत आहे राजकारणाचं, समाजकारणाचं, त्याच्यावर स्वार व्हायचं असतंय. मग अजितदादा पवार आता स्वार व्हायला निघालेले. ते आता ज्या वेळेला वर्षावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुतळा प्रकरणी बैठक ठेवली, त्या बैठकीला ते नव्हते. आता त्यांना बोलवण्यात आलं नव्हतं का वगैरे वगैरे हा भाग वेगळा, पण ते नव्हते. मग त्याचे सगळे जरे केसरकर होते, त्याच्यानंतर हे चव्हाण होते सार्वजनिक बांधकाम मंत्री, हे सगळे तिथं होते, बाकीचे अधिकारी वगैरे सगळे होते. आता देवेंद्र फडणवीस देखील तिथं नव्हते. मग आता ते त्या दोन समित्या नेमायच्या आहेत वगैरे सगळं. म्हणजे ज्या वेळेला खरं तर बघा राजकारण कसं असतं, ज्या वेळेला मराठा आरक्षणच असंच संवेदनाक्षम झालं होतं ती मागणी, त्याही वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकटे पडले होते. त्यांनी वर्षावर बंगल्यावर अशीच एक बैठक घेतली होती आणि मग त्यांनी तो एक मसुदा तयार केला, तो मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये ठेवला आणि ते मुंबईकडे येणारं त्यांचं आक्रमण रोखून धरलं. मग हे दोघंही त्यावेळेला अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस असं सांगायचे की मुख्यमंत्री ते सगळं बघत आहे. आताही तसंच हे बघा, मग मुख्यमंत्री ते जबाबदारी म्हणून ते बघत आहेत. आता हा भाग वेगळा आहे, परंतु आता अजित दादा पवार यांनी ज्या प्रकारे हे जे काही त्यांचं पुतळा प्रकरणात त्यांनी जे काही सहभाग घेतलेला आहे त्याच्याबद्दल विचारलं जात आहे की तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही असं बोलताय, हे ठीक, इथपर्यंत ठीक आहे, तुम्ही लोकभावनेबरोबर जायचंय, एक जबाबदार नेते म्हणून बोलताय, जनतेची माफी मागताय, इथपर्यंत ठीक आहे. एक प्रकारे खरं तर महायुतीतल्या तिघाही नेत्यांनी तशी मा माफी मागणं हे महाराष्ट्राला अपेक्षित होतं, परंतु तसं घडलं नाही. त्याच्यामुळे प्रसार माध्यम जेवढे प्रतिक्रिया मागत आहेत लोकांच्या, त्याच्यामध्ये अनेक शंभर पैकी ऐंशी नव्वद प्रतिक्रिया ह्या सरकारवर रोष व्यक्त करणारे आहेत, हे लक्षात घ्या. मग आता ह्या परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून का होईना अजितदादा पवार यांनी आपलं <clears throat> ते का कर्तव्य त्या अर्थाने पार पडलेलं आहे. परंतु त्यांनी ते कर्तव्य पार पाडलंय आणि ते पार पाडत असताना त्यांनी एक आपण वेगळे आहोत, वेगळ्या ठिकाणी जाऊ शकतो. आता mumbai गेटवे ऑफ india च्या तिथे जे काही आंदोलन होणार आहे रविवारी, तिथं सरकारला जोडे मारो असं आंदोलन ते होणार आहे. त्या सरकारमध्ये अजितदादा पवार देखील आहेत आणि त्या अजितदादा पवार यांनी हे जोडे मारो आंदोलनाच्या आधीच आपलं आंदोलन आता हे उरकून टाकलेलं आहे, म्हणजे उरकतात ते आज सगळीकडे मूक आंदोलन त्यांचं ते सुरू आहे. म्हणजे आता खरे फटके त्या जोड्यांचे कुणाला खावे लागणार आहे, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ते बसणार आहे. म्हणजे आपल्याला जे मिळवायचंय, लोकांचं प्रेम आपल्याला मिळवायचं, आपण जो दोनशे कोटी रुपये मोजून जो काही सल्लागार आपण नेमलेला आहे, त्यांनी सांगितले की गुलाबी, पिंक कलर वगैरे हे असे वापरले पाहिजेत, मग त्या दृष्टीने आपण सगळं ते काम करतोय. आपला स्वभाव देखील बदललेला आहे असं अजितदादा पवार आता म्हणजे दर्शवत आहेत लोकांना. म्हणजे बघा, एकदा त्यांनी जी वक्तव्य केलं होतं की धरणामध्ये जाऊन टिंब हे करू का आता मी आता, असं प्रश्न विचारला होता. मग त्याच्या विरुद्ध लोकांचा राग निर्माण झाला, मग ते त्यांनी आत्मक्लेश करून घेतलं. म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीसमोर ते बसले, उपोषण केलं, आत्मक्लेश करून घेतलं. म्हणजे आता त्याच्यानंतर त्या बदलापूर घटनेच्या संदर्भात बोलत असताना देखील त्यांनी जे काही महिलांसमोर जे काही नराधामाला जी कोणत्या प्रकारची शिक्षा केली पाहिजे असं ते बोलून गेले की त्याचं टिंब टिंब कापून टाकलं पाहिजे, हे असं ते अजितदादा पवार बोलून दाखवत. आता जर आपण बदलापूर आपल्या राजकोटवरच्या घटनेसं दुर्दैवी घटनेसंबंधी जर असं बोललं नाही तर काय, मग त्यांनी ते बोलले ते, पण ते चांगलं म्हणजे त्यांनी जे काही त्यांची खरा म्हणजे राजधर्म कसा पाळायला पाहिजे तर तो अजितदादा पवार त्यांनी त्यांच्या एका कृतीमधून तो दाखवून दिलेला आहे. मग आता हे आपल्याला जे काही जनतेचं प्रेम मिळवायचं यासाठी ते करतात आहे. आणि दुसरीकडे त्यांना जी मुख्य भीती आहे की आपले आमदार सांभाळायचे कसे. आता जर पुन्हा शरद पवारांकडे जायची वेळ आली किंवा निवडणुका झाल्यानंतर जायची वेळ आली किंवा निवडणुका व्हायच्या आधी वेळ आली, कुठल्याही प्रकारे आपल्याला जुळून घ्यावं लागणार आहे. एकला चलोरेची भूमिका आपल्याला परवडणारी नाही, कारण एकूण जे महाराष्ट्रातलं जे सगळं जे काही राजकारण विस्कळीत झालेलं आहे त्याच्यामध्ये मतदारांची जी काही मानसिकता झालेली आहे, आता लाडकी बहीण असो किंवा कोणतीही योजना असो, आपण त्याचा प्रचार करतोय की आपण दहा वेळेला महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडलेला आहे, आणि आपण ती सगळी काळजी घेऊन महाराष्ट्राचं स्थूल उत्पन्न किती आहे, अमुक आहे, सगळा विचार करूनच या लाडक्या बहिणीसाठी आपण एवढी मोठी तरतूद केलेली आहे. आपण अर्थमंत्री आहोत, माझी लाडकी बहीण योजना असं ते सांगत आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण असं ते सांगत नाहीत. हे सगळं आहे. मग आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्यामध्ये पहिल्यापासून जसे ते महायुतीमध्ये आले तसं तू तू मयमय आहेच त्यांचं. म्हणजे ज्या वेळेला अजित पवार हे महायुतीमध्ये आले त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपले दरेगावला गेले साताऱ्याला, तिथं ते दोन दिवस थांबले, त्यांनी शेती केली आणि मग ते परतले. मग त्यानंतर त्यांनी जे काय ठरवलं ते ठरवलं. मग आता त्यांनी आघाडी घेतलेली आहे मुख्यमंत्री म्हणून, त्यांची प्रतिमा असेल लोक जनमानसामध्ये त्यांनी ती सुधारलेली आहे. मग लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी काय केलं होतं, त्यांनी हार्ड बार्गेनिंग करून शेवटी शेवटी भारतीय जनता पार्टीकडून त्या पंधरा जागा त्यांनी मागून घेतल्या. पण अजितदादा पवार यांची काही डाळ शिजली नाही. मग त्यांना कशापाशी ते चार जागा मिळाल्या, त्याच्यातली एक निवडून आली ती सुनील तटकरे, ती आबरू वाचवली. आता आजच्या पुरतं जर सांगायचं झालं, आज त्यांनी जी काही भूमिका घेतलेली आहे सरकारमध्ये राहून सरकार विरोधी भूमिका, मग उमेश पाटील त्यांचे प्रवक्ते बोलतात. आता प्रवक्त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही परवानगीशिवाय जास्त बोलू नका, परंतु उमेश पाटील ते तसे काही असे लहान प्रवक्ते नाही, ते मोठे प्रवक्ते आहेत. ते अजितदादा पवार यांच्या परवानगीशिवाय थोडी बोललेले असणार आहे. त्यांनी जे काही आरोप केलेला आहे तो थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप केलेला आहे की तुम्ही या भ्रष्टाचाराची चौकशी करा, केली पाहिजेत, कडक शासन दिलं पाहिजे. जिथे खासदार एकनाथ शिंदे यांच्या मर्जीतला जयदीप आपटे पुढे येतो, त्याला काही अनुभव नसतो आणि तो सहा महिन्यामध्ये पुतळा तयार करतो, थ्री डी प्रिंटिंग करतो आणि तो कसं कसं ते आपले जोडाजोड करून तो पुतळा तिथं उभा करतो, तो वाऱ्याने कोसळतो. पण त्या कोसळण्यामुळे महाराष्ट्राच्या अस्मितेवर, भारताच्या अस्मितेवर जो आघात झालेला आहे तो भरायचा कसा हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ते कडक शासन झालं पाहिजे, भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. मग आता ते अडीच कोटीचा पुतळा होता, पाच कोटीचा होता, तो किती होता, याच्यामध्ये हे सगळं झालं पाहिजे. म्हणजे एखाद्या कार्यकर्त्यांना, आपल्या मर्जीतल्या कार्यकर्त्यांना रेट लिस्टवरचं काम देण्यासारखं ते पुतळ्याचं काम दिलं, त्याचे बारा वाजून गेलेले. मग याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे विरोधकांची भाषा आता अजितदादा पवार यांची राष्ट्र राष्ट्रवादी बोलत आहे, नुसती भाषा बोलत नाही तर कृती करत आहे, यावरून काय समजायचं हाच प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.